हे अ, चार प्रकारचे लसूण आपल्याला बघायला मिळतात इथं. ही जी बघितलं अगदी छोटी साईज आहे आणि तर अशा मोठे मोठी साईज होत जाते. आणि पुणे मार्केट यार्डमध्ये सध्या तीस रुपयांपासून शंभर रुपयापर्यंत या लसणाचे दर आहेत. परंतु वर्षभर लसणाचा व्यापार कसा चालतो, लसूण पुणे मार्केट यार्डमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अ, क- कुठून येतो, कसा येतो, कारण महाराष्ट्रामध्ये तर त्याचं कमर्शियली प्रोडक्शन जास्त प्रमाणावर होत नाही, जसं की इतर पिकांचं, पालेभाज्यांचं होतं. तर त्याप्रमाणे लसणाची इकॉनॉमी कशी चालते, एक्सपोर्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टीवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. आणि आत्ता मी पुणे मार्केट यार्डमध्ये आहे आणि पुणे मार्केट यार्डमध्ये समीर रायकर यांच्या गाळ्यावरती आहे आणि खुद्द तेच आपल्यासोबत आहेत. आता या ठिकाणी तुम्ही त्या चार क्वालिटी बघतात, त्याच पद्धतीनं इकडं त्या क्वालिटी वाईज पॅकिंग आणि लोडिंग सुरू आहे. अ, आपल्यासोबत गाळ्याचे मालक आहेत. अ, सर नमस्कार, Lokmat ॲग्रोमध्ये.
नमस्ते नमस्ते.
अ, खरं तर लसणाचा जो काय व्यापार आहे, वर्षभराचा व्यापार, तो नेमकं कसा चालतो, कुठल्या महिन्यामध्ये तेजी मंदी असते, या संदर्भात आ- आधी बोलूयात, नंतर मग दुसरे विषय घेऊयात. मला एक सांगा की आता सध्या दिवाळी होऊन एक महिना झालाय, सध्या लसणाचे रेट काय आहेत आपल्या इथं? जर आता हे जे चार आपण हे बघतोय साईजनुसार ग्रेडिंग केलेलं, तर त्याचे रेट काय सध्या आता ह्याचा मला सांगा.
साधारण आता हे सगळ्यात लोएस्ट क्वालिटी म्हटलं तरी चालेल.
हां,
या क्वालिटीचा रेट तीस रुपये आहे, किलोचा रेट आहे हा.
ह्याचा तीस रुपये. हां
त्याचा साधारण पंचावन्न साठ रुपये आहे, पंचावन्न ते साठच्या दरम्यान.
हां
त्याचा सत्तर पंच्याहत्तरच्या दरम्यान.
हां,
आणि हा चांगली क्वालिटी आहे, ते शंभर रुपये विकलेलं आहे ना, बरोबर.
शंभर रुपये दरम्यान म्हणजे बरं, आता तीस रुपये ते शंभर रुपयाच्या दरम्यान सध्या लसणाचे रेट आहे.
शंभर रुपये किलोचे भाव आहेत ना. करेक्ट, क्वालिटीप्रमाणे दर राहतात ना. यावर्षी दर कमी आहेत, म्हणजे मागच्या वर्षी रेकॉर्ड हाय दर होते, तर यावर्षी त्या मानाने बरेच कमी आहेत. यावर्षी ज- वर्षभर साधारण हेच दर राहिलेत, पंचवीस तीस रुपयापासून ते नव्वद शंभर हेच रेट आहेत ना.
बरं, मागच्या वर्षी किती होते हायर?
मागच्या वर्षी खूप म्हणजे रेकॉर्ड हाय रेट्स होते साधारण. नंतर नंतर तर म्हणजे अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे चारशे किलो बाजाराने विकले होते लसूण ना.
बर बरोबर, त्याचं काय कारण होतं?
मागच्या वेळी लागवड कमी होती, त्याच्या अ, विरुद्ध म्हणजे यावर्षी लागवड खूप जास्ती आहे मागच्या प्रमाणात.
बर बर
थोडं डिमांडही कमी आहे. एक्सपोर्ट मागच्या वर्षी झाला होता, यावर्षी एक्सपोर्ट डिमांड कमी आहे खूप, नाहीच म्हटलं तरी चालेल. आणि पीक जास्ती असल्यामुळे बेसिकली तेच रूल अप्लाय अप्लाय होतो. डिमांड सप्लाय म्हटलं ना की सप्लाय जास्ती आहे, डिमांड कमी असले की रेट्स कमी राहतात म्हणजे ना.
बर बरं, आता मला एक सांगा, ह्याचं प्रोडक्शन आहे, देशभरातला जो व्यापार चालतो, तर ह्याचं प्रोडक्शन साधारणतः कुठल्या भागात होतं देशातल्या? कारण महाराष्ट्रात त्याचं कमर्शियल प्रोडक्शन होतं.
म- आता वायबलच नाही आहे. पूर्वी व्हायचं एक वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी, पण आता महाराष्ट्रात <clears throat> लसणाचं प्रोडक्शन यांना वायबलच नाही आहे. त्यामुळे शेतकरी कोणी एवढं इंटरेस्ट घेत नाही, बाकीच्या पिकांकडे सगळे वळले आहेत ना. तर लसूण सगळ्यात जास्ती म्हटलं तर आपल्या भारतात होतो एम पीमध्ये, मध्य प्रदेश, त्याच्यानंतर राजस्थान, गुजरात, नंतर उत्तर प्रदेश आहे, हिमाचल प्रदेश आहे, या स्टेटमध्ये होतात. पण सगळ्यात जास्ती एम पीमध्ये पीक असतं ना.
आणि ऑलमोस्ट म्हणजे वर्षभर एम पीचं पीक चालतं ना सगळीकडे.
आणि मग त्याची आवक जी आहे ती कशी असते वर्षभर, कुठल्या महिन्यात कमी असते, जास्त असते, काय?
करेक्ट. आवक कमी जास्ती असं नाही म्हणता ना, वर्षा लसणाचं पीक एकच असतं वर्षातनं. तर साधारण जानेवारी ते मार्चच्या दरम्यान नवीन लसूण येतो, त्याच्यानंतर तोच लसूण आपण वर्षभर खातो. म्हणजे काही शेतकरी स्टॉक करतात, काही वर शेतकरी त्याच वेळेस विकून टाकतात, काही व्यापारी स्टॉक करतात, ज्यांना जे स्पेक्युलेटिव्ह असतं त्यांना वाटतं की पुढे जाऊन वाढेल, ते व्यापारी स्टॉकही करतात. म्हणजे त्या हिशोबाने एकच पीक असतं, तेच आपण वर्षभर खातो. आणि बेसिकली जेव्हा डिमांड वाढतं, समजा शेतकऱ्यांनी थोडे माल थांबवले आणि म्हणजे सप्लाय कमी झाला, डिमांड वाढलं, तर रेट वाढतात. म्हणजे ते same rule applies basically, demand सप्लायचा आहे ना. म्हणजे असं सांगता येत नाही की हा महिन्यात जास्ती असतो, या महिन्यात कमी असतो, ते डिमांड सप्लायवरच आहे. त्या महिन्यात डिमांड कसं आहे, त्या महिन्यात सप्लाय कसं आहे. समजा एकदम पाऊस झाला, शेतकऱ्यांना लोड नाही, म्हणजे मार्केटमध्ये आणता आला नाही माल, तर सप्लाय कमी होतो, तर डिमांड तर राहतोच थोडा, जो आहे रेग्युलर तो डिमांड असतो, त्यावेळेस थोडे रेट्स हाय होतात.
बरोबर. आता हा जो मग स्टॉकचा माल आहे म्हणजे जानेवारी ते मार्च.
हां, एक वर्षात पीक एकच असतं, लक्षात घ्या.
हा
लसणाचं वर्षामध्ये एकच पीक असतं ना, ते साधारण जानेवारी ते मार्च महिन्यात निघतं ना.
बर.
म्हणजे
मग आता मला एक सांगा, साधारणतः याची ज्या लागवड आहेत ते आता मध्य प्रदेश वगैरे या साईडला सुरू झाले?
झाली झाली ऑलरेडी ना, म्हणजे ऑलरेडी कंप्लीट झाली.
हा.
साधारण नवरात्री ते दिवाळी या पिरियडमध्ये लागवडी होतात, पण यावेळेस माझ्या मते मध्ये पाऊस झाला, त्यामुळे थोडे लसणाची दिवाळीनंतर कोणतरी एक महिन्यानंतर म्हणजे थोडी लेट झाली, एक महिनाभर ना.
बर. आणि मग मला एक सांगा की ह्याची जी साठवणूक असते आता साधारणतः मार्च ते एप्रिल, मार्च, जानेवारी ते मार्च मध्ये विकायला येतो, ओला येतो.
जानेवारी मध्ये ओला असतात, तेव्हा लसूण ओला असतो, ते साठवता येत नाही. म्हणजे ना, जेव्हा माल वाळतो, साधारण जेव्हा ऊन पडतं मार्च एप्रिल मे मध्ये लसूण पूर्णपणे वाळतो, तेव्हा त्याचा स्टॉक केला जातो ना. मग काही लोक म्हणजे त्यांच्या गरजेप्रमाणे लगेच विकतात, काही नंतर विकतात. तर शेतकऱ्याची प्रत्येकाची आपली गरज आणि आपल्या ह्याच्यामुळे चालतं.
बरोबर. मग ह्याचा स्टॉक नेमकं कसा होतो? कोल्ड स्टोरेज मध्ये केला जातो की ओपन ह्याच्यामध्ये वेअर हाऊस मध्ये केला जातो?
नाही नाही, नाही, वेअरहाऊसमध्ये, गोडाऊनमध्येच होतं. साधारण म्हणजे पिशव्यांमध्ये भरून अशा उभ्या असतात, उभ्या पिशव्या ठेवल्या जातात ना.
उभ्या.
हां,
तर त्याला खराब होण्याची काय म्हणजे काय क्रायटेरिया आहेत की कशामुळं खराब होऊ शकतो काय?
खराब खराब होतोच बेसिकली. बेसिकली आता काय आहे, ज्यावेळेस लसूण जेव्हा जमिनीत असतो तेव्हा जर त्याला व्यवस्थित पोषण मिळालं नाही किंवा हवामान बरोबर नसेल तर तो ऑलरेडी तो लसूणची क्वालिटी खराबच होते, मग तो लवकर खराब व्हायची शक्यता असते ना. म्हणजे आता ते डिपेंड, ज्या वर्षी क्वालिटी कशी, यावर्षी थोडी क्वालिटी हलकीच आहे म्हणजे ना, मागच्या वर्षीच्या मनाने यावर्षी क्वालिटी हलकीच आहे, साईजसुद्धा थोडी कमी आहे ना.
हम्म.
कारण त्यावेळेस जेव्हा लसूण जमिनीत होता तेव्हा त्याला व्यवस्थित हवामान मिळालं नाही, सीझन जो असतो ना, तो क्लायमेट व्यवस्थित मिळालं नाही, त्यामुळे जरा साईज कमी आहे आणि क्वालिटी तशी हलकीच आहे बघा ना.
बरं, आता मला सांगा की ह्यावेळेस मान्सूनचा पाऊस देशभरामध्ये थोडासा लांबलाय, दिवाळीपर्यंत पाऊस होता, तर ह्याचा काय परिणाम होऊ शकतो इंडस्ट्रीवर काय
एक महिना लेट झालं ते आपलं जर पीक आहे ना, जे एक महिना लेट झालं आहे, त्यामुळे एक महिना लेट येणार. जे आता पंधरा जानेवारीनंतर चालू होईल ना, चालू होतं दरवर्षी, ते साधारण दहा ते पंधरा फेब्रुवारीच्या आसपास चालू होईल नवीन लसूण जो येणार आहे ना. पण मागच्या वर्षीचा स्टॉक भरपूर आहे, त्यामुळे आणि खूप फारसा फरक पडेल असं वाटलं वाटत नाही, रेटमध्ये फारसा फरक पडेल असं वाटत नाही आहे ना.
रेटमध्ये?
एक्सपोर्टचं सिनेरो काय तुमच्या दृष्टिकोनातून?
एक्सपोर्ट इंडियन गार्लिक जास्ती होतच नाही ना बघा ते म्हणजे ना, कारण जास्ती करून चायनीज गार्लिक वर्ल्ड वाईड सगळीकडे तोच जातो, जास्ती करून इंडियन गार्लिक होतच नाही. आणि यावर्षी त्यातूनही खूप डिमांड कमी आहे म्हणजे ना, साधारण आपला गार्लिक झाला एक्सपोर्ट तरी पण बांगलादेश, व्हिएतनाम या कंट्रीजमध्ये होतो. यावर्षी ते सुद्धा जवळजवळ नाहीच्या प्रमाणातच आहे ना म्हणजे.
बरं, आता मला एक सांगा की बऱ्याचदा तुम्ही सांगितलं की दोन तीन महिन्यातच आपल्याला ओरि- म्हणजे ताजा लसूण मिळतो आणि वर्षभर तो आपण अं, पुरवत असतो अं, ग्राहकांना.
बरोबर
पण यामध्ये असं काही होतं का, मोनोपॉली आहे का? म्हणजे हा प्रश्न अगदी तुमच्या कदाचित विरोधात असू शकतो, पण खूप जास्त साठवणूक झाली आणि दर मुद्दामून वाढवले, असं मोनोपॉली होते व्यापाऱ्यांची?
माग होते होते ना. मागच्या वर्षी असंच झालं, तेच म्हणणं होतं की रेकॉर्ड हाय आणि रेट केले होते जे साडेतीनशे चारशे झाले होते ना, ते अं, सगळ्यांना वाटत होतं की पाचशे टच करेल, पण ते झालंच नाही, कारण स्टॉक जास्ती निघाला.
ते स-
त्यामुळे नंतर शेवटी शेवटी एक महिन्यात रेट एकदम कमी झाले, जे तीनशे साडेतीनशे चारशे होते ते डायरेक्ट पन्नास ते शंभर रुपयावर आले होते ना. पण त्यामध्ये व्यापारी ज्यांनी जे स्पेक्युलेटिव्ह यांनी स्टॉक केले होते त्यांचं खूप नुकसान झालं ना. म्हणजे तसं होतं म्हणजे ना, काही सांगता येत नाही.
हो.
बेसिकली आता लसणाचं जे लावायचं क्षेत्र आहे ना एवढं वाढलं आहे ना की एम पीमधला जो माणूस त्यालाही व्यवस्थित म्हणजे अंदाज येत नाही की आपल्या भागात किती लसूण एक्झॅक्टली म्हणतो म्हणजे ना.
हम्म.
आता जवळजवळ वाढत गेलंय खूप क्षेत्र, म्हणजे पहिल्यासारखं लिमिटेड नाही राहिलंय ना, त्यामुळे ते अंदाज येणं चूक, काय काय अंदाज चुकतात म्हणजे ना बेसिकली सांगायचं.
आणि लसणाच्या प्रोसेसिंगमध्ये अं, काय त्याला स्कोप आहे का नवीन याच्यासाठी, किंवा आता जे पेस्ट आपण म्हणतो लसणाची पेस्ट, याच्या व्यतिरिक्त अजून काय प्रोडक्ट केले जातात का, ड्राय ड्राय किंवा ह्याच्यामध्ये?
हं, लसणाची मसाले जातात ना, मसाल्यामध्ये जाते, पेस्ट होते, नंतर डिहायड्रेशन होतं, म्हणजे ते लसणाच्या पाकळ्या ज्या असतात ना ते डिहायड्रेट करून कम्प्लिटली आहे ना ते विकल्या जातात पॅकेजिंग करून. तर लसणाची पावडर होते. तसे हेच प्रोसेसिंगमध्ये हेच होतं म्हणजे असं लसूण अख्खा लसूण असा त्यात प्रोसेस करून असं काय होत नाही म्हणजे ना, लसणाचा रॉ मटेरियल म्हणून यूज होतो बेसिकली.
मग आता पुणे मार्केट यार्डमध्ये जेवढं काय आता ह्या भुसार मालामध्ये किंवा लसणाच्या ह्याच्यामध्ये माल येतो तो पूर्ण एम पी मधनं येतो मोस्ट ऑफ,
नाईन्टी पर्सेंट माल एम पीमधनं येतो म्हणून सांगित म्हटलं तरी चालेल ना, बाकी दहा टक्के माल गुजरात राजस्थानवरनं येतो ना.
म्हणजे एम पी हे लसणाचं आगार आहे.
मेजर हब आहे ना, मेजर मेजर हे आहे ना, बरोबर.
खरं तर अ, मसाल्याच्या प्रमुख अ, मसाल्यामध्ये जर आपण बघितलं तर अ, लसूण आहे. अ, कारण याची च- या- याच्यामध्ये तुम्ही सांगा, मसाले जे आपण चटण्या किंवा इतर जे मसाले भाजीमध्ये यूज करतो त्याचा त्यामध्ये किती टक्के प्रमाण लसणाचं यूज करावं लागतं, काय अंदाज?
नाही, अ, फार कमी आहे आता ते ना, म्हणजे लसणाचं प्रमाण बेसिकली फार कमी आहे. जसं मला भाजीमध्ये वगैरे नाही सांगता येणार, पण आता मी माझ्या ह्यानी सांगतो. एखादा कस्टमर आला तर समजा तो पन्नास पिशवी कांदे घेतो, दहा पिशवी बटाटे घेतो तर तो दोन पिशवीच लसूण घेतो म्हणजे ना.
हम्म.
त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल म्हणजे किती कमी लागतो, पन्नास पिशवी, दहा पिशवी, दोन पिशवी ना. लसणाचं प्रमाण फार कमी क्वांटिटीमध्ये लागतं ना. आपण घरी वापरतोच व भाजीला माझ्या मते अख्खा लसूणचा जात नाही ना, म्हणजे चार पाच कांड्या म्हटलं तरी ते सफिशियंट होतं ना.
बरोबर.
बघा
मला एक सांगा सर, आत्ता मध्य प्रदेशमधनं गुजरात वगैरे ह्या परिसरातनं इथं म- पुणे मार्केट यार्डमध्ये जो लसूण येतो त्याचा साधारणतः वर्षभराचा तुमचा अंदाज काय की किती उलाढाल होत असावी, किती कोटींची उलाढाल होत असावी पुणे मार्केट यार्डमध्ये?
आता ते ह्याच्यात सांगता रुपयात सांगता येणार नाही, कारण भावामध्ये भावात फरक असतो. पण साधारण रोजचा पुण्या मार्केटमध्ये ना पंधराशे म्हणजे पन पन्नास किलोच्या पिशव्या आहेत ना, ऑन अन ॲव्हरेज पंधराशे किलो पंधराशे पोत्यांचा सेल आहे म्हणजे ना. कधी तो दोन हजारवर जातो, कधी पंचवीसशे जातो, कधी हजारवर जातो, पण पंधराशे ते दोन हजारच्या दरम्यान सेल आहे म्हणजे अख्ख्या मार्केटमध्ये.
ओके.
पन्नास किलोची पोती म्हणजे पंधराशे ते दोन हजार पोती, प्रत्येक पोती पन्नास किलोचं.
बरं. ओके. बरं, आता मला सांगा, पुणे मार्केट यार्डमधनं पुन्हा म्हणजे एम पी वरनं माल पुण्यात येतो आणि इथून पुन्हा डोमेस्टिक मार्केटमध्ये माल जातो का कुठं बाहेर, आणि कुठं कुठं जाऊ जातो?
जास्ती करून माल आता सध्या आहे ना म्हणजे पुण्या आणि पुण्याच्या आसपासच जातो. म्हणजे पुण्यामध्येच भरपूर जे आहे सेल आहे, तसंच पुण्याच्या आसपास जसं बारामती झालं, नंतर बाकीचे जे आजूबाजूची गावं आहेत तिथे जातो. आणि बाहेरच्या स्टेटमध्ये म्हटला तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेश हे मेजर स्टेट आहेत ना, आणि केरला हे तीन स्टेटमध्ये जातो आपल्या इथं. पण ते कमी क्वांटिटीमध्ये, जास्ती करून पुण्यामध्ये आणि पुण्याच्या आसपासच माल विकला जातो ना. पुण्यात जो लॉ माल येतो तो ना बघा.
मध्य प्रदेश माहेरघर अ, आहे या लसणाचं आणि खरं तर पूर्ण भारताला मध्य प्रदेश, गुजरात किंवा राजस्थानचा काही भाग, बरोबर, हा या परिसरातून जो लसूण आहे तो जात असतो. त्यासोबत एक्सपोर्ट पण काही प्रमाणावरती होतो, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे चीनी चीनचा जो लसूण आहे तो वर्ल्ड वाईड एक्सपोर्ट होतो. भारतातल्या लसणाला तेवढी मागणी अ, त्या तुलनेमध्ये नाही आहे. आणि खरं तर मध्य प्रदेशमधून हा जो माल तो सगळ्या अ, महारा भारताला पुरवला जातो आणि तीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंतचे साधारणतः रेट वर्षभर या लसणाला असतात. Datta Lawande, Lokmat agro, Pune.